आपल्यापासून लोक का दुरावले जात आहेत याचा अभ्यास शिर्डीपुरतं तरी आपण सगळ्यांनी करावा. आणि याचा आमदार सत्तर हजार मतामध्ये होण्यामध्ये जितका आनंद आहे तितकंच दुःख आठ हजार मतं शिर्डी सारख्या नगरपंचायतीमध्ये जिथं तिथं मतदान वाढलं, पण एकमेव नगरपंचायत जिथं त्यांना अजिबात अपेक्षा नव्हती तिथं त्यांना मतदान पडतं, हा खरं विश्लेषणाचा भाग आहे. जेव्हा शिर्डीमध्ये आठ हजार मतं विरोधात गेले, मला या गोष्टीचं निश्चित आश्चर्य वाटलं, याचा अभ्यास मी करणार आहे की हे आठ हजार मतं समोरच्या उमेदवाराला जाण्याचं कारण काय हे मला अजून कळालं नाही. काय समोरच्या उमेदवाराचं योगदान आहे या शिर्डीसाठी? काय थंडी आत्ता जेवढी आहे त्यापुरती ब्लँकेट देऊ राहिले, अधिक जर बर्फ पडायला लागला तर ते हीटर पण वाटणार आहे, पण त्याला आपण बर्फ पडायची वाट पाहावी लागेल. आणि काही होऊ शकतं हल्ली, जसं राजकारणात काही होऊ शकतं तसं वातावरणातही काही होऊ शकतं. वातावरण कधी बदलल हे कोणी सांगू शकत नाही, पण फक्त वातावरण बदला, तुम्ही बदलू नका म्हणजे झालं. ही काळजी बापू तुम्ही घ्या. आता शेवटच्या श्वासापर्यंत संकटामध्ये फक्त एकच माणूस उभा राहील, तो सुजय विखे पाटील, दुसरं कोणी उभा राहणार नाही. मला तुम्ही सोडून कोणी नाही आणि तुम्हाला मी सोडून कोणी नाही, एवढाच हिशोब आहे आपला. विधानसभेमध्ये जे काही प्रक्रिया घडल्या त्या परत मागं ठेवून एक नवीन सुरुवात कडे आपण वाटचाल करत सगळ्यांना बरोबर घेऊन या शिर्डीचा विकास करणं क्रमप्राप्त आहे, ते आपण करूया. खरं तर गोपीनाथ बापूंचा कार्यक्रम अजून मोठा होता, ते काही सगळ्याच लोकांना शॉल काय ब्लँकेट देत होते. थंडी थंडी वाट थंडी वाढायची वाट पाहू राहिले. थंडी आत्ता जेवढी आहे त्यापुरती ब्लँकेट देऊ राहिले, अधिक जर बर्फ पडायला लागला तर ते हीटर पण वाटणार आहे, पण त्याला आपण बर्फ पडायची वाट पाहावी लागेल. आणि काही होऊ शकतं हल्ली, जसं राजकारणात काही होऊ शकतं तसं वातावरणातही काही होऊ शकतं. वातावरण कधी बदलल हे कोणी सांगू शकत नाही, आणि ती वातावरण बदलण्याची क्षमता गोपीनाथ बापूमध्ये आहे. पण फक्त वातावरण बदला, तुम्ही बदलू नका म्हणजे झालं. ही काळजी बापू तुम्ही घ्या. आत्ताच आजारातून बरे झाल्यावर चांगलं काम विधानसभेमध्ये बापूंनी केलं. आजारी असून देखील आपल्या वॉर्डामधून कसं मतदान साहेबांना मिळेल यासाठी बापूंनी अथक प्रयत्न घेतले आणि सगळ्यांनीच घेतले. सगळ्यांचा एक संघटित प्रयत्न असतो. मला स्वतः आश्चर्य वाटलं जेव्हा शिर्डीमध्ये आठ हजार मतं विरोधात गेले, मला या गोष्टीचं निश्चित आश्चर्य वाटलं, याचा अभ्यास मी करणार आहे की हे आठ हजार मतं समोरच्या उमेदवाराला जाण्याचं कारण काय हे मला अजून कळालं नाही.
काय समोरच्या उमेदवाराचं योगदान आहे या शिर्डीसाठी, काय समोरच्या यो-, उमेदवाराचं योगदान होतं या भागातल्या गरीब लोकांसाठी. आणि मी हा प्रश्न भविष्य कालावधीमध्ये बैठकी घेऊन लोकांपर्यंत जाऊन आपल्याला हे सुधरून घ्यायचंय की ज्या शिर्डीने आपल्याला एका कालावधीमध्ये नव्वद टक्के मतदान टाकलं ते सत्तर टक्क्यावर कसं आलं किंवा साठ टक्क्यावर कसं आलं आणि आपल्या विरोधात वीस पंचवीस टक्के मतदान या शिर्डीपुरतं फक्त, कारण की जर शिर्डीने जुन्यासारखा कौल दिला असता तर परत आपण आपलं मताधिक्य पंच्याऐंशी हजारच राहिलं असतं. तर या पूर्ण ग्रामीण भागामध्ये गावांमध्ये मतदान वाढलं आपल्या बाजूनी, राहत्यामध्ये मतदान वाढलं आपल्या बाजूनी, सव्वीस गावांमध्ये जिथं त्यांना फार मोठी अपेक्षा होती तिथं मतदान वाढलं, पण एकमेव नगरपंचायत जिथं त्यांना अजिबात अपेक्षा नव्हती तिथं त्यांना मतदान पडतं. हा खरं विश्लेषणाचा भाग आहे आणि हे विश्लेषण सगळ्यांनी करावं. आमदार सत्तर हजार मतामध्ये होण्यामध्ये जितका आनंद आहे तितकंच दुःख आठ हजार मतं शिर्डी सारख्या नगरपंचायतीमध्ये जिथं आपण कचरा पडू देत नाही, जिथं आपण चोवीस तास स्वच्छ प्यायला पाणी देतो, जिथं आज आपण गरिबांसाठी घर उपलब्ध करून देतोय, जिथं रोजगारासाठी एमआयडीसीचं निर्माण करतोय, अशा भागामधून मतदान जाण्याचं काय कारण होतं हे आपल्या कार्यकर्त्यांनी शोधणं आवश्यक आहे. विषय हा मताचा नाहीये, विषय हा आमदार होण्याचा नाही, विषय हा मंत्री होण्याचा नाही, विषय आपल्यापासून लोक का दुरावले जात आहेत याचा अभ्यास शिर्डीपुरतं तरी आपण सगळ्यांनी करावा आणि याचा अहवाल आपण मला द्यावा ही माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे. कारण की आपण एक परिवार म्हणून आहोत आणि परिवारामध्ये जर कुठल्या प्रकारे लोक नाराज असू शकतात तर ती नाराजी देखील आपल्याला काढायची की मला मान्य नाही की शिर्डीमधून आपल्याला किती लीड होतं मी पाहिलं नाही, साडेचार हजाराचं लीड आहे आणि मागच्याच किती होतं, त्यामुळे चार आठशे तर नऊ हजार, म्हणजे किती कमी झालं, चार दोनशे कमी झालं. तर चार दोनशे मतं जे आपल्याला पडत होते ते का नाही पडले एवढं सगळं करून, या गोष्टीचा अभ्यास कार्यकर्त्यांनी करावा. तुम्हाला मी एक गोष्ट वारंवार सांगतो आणि आजही सांगतो, एक गोष्ट तुम्ही लिहून घ्या कागदावर, मला तुम्ही सोडून सोडून कोणी नाही आणि तुम्हाला मी सोडून कोणी नाही, एवढाच हिशोब आहे आपला. तुमच्या शेवटच्या श्वासापर्यंत संकटामध्ये फक्त एकच माणूस उभा राहील, तो सुजय विखे पाटील, दुसरं कोणी उभा राहणार नाही. त्यामुळे हीच भूमिका घेऊन आपण पुढे जाऊ, शिर्डीचा विकास करू आणि जे काही अपूर्ण काम आहे ते पूर्णत्वाकडे नेण्यासाठी आपण सगळेजण एक संघ राहून साईबाबांच्या श्रद्धा आणि सबुरीच्या संदेशाला शिर्डीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये नेण्याचं काम करूया. येणाऱ्या नव्या वर्षामध्ये, परवा जेव्हा आपण नव्या वर्षामध्ये पदार्पण करू, हे येणारं नवं वर्ष प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंदाचं आणि आरोग्याचं असावं. बेरोजगाराला रोजगार मिळण्याचं हे वर्ष राहणार, बेघरांना घर मिळण्याचं हे वर्ष राहणार आणि सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचा हा वर्ष आपण एकत्रितपणे या नव्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना सगळ्यांनी एक संघ राहून जे प्रेम, जो आशीर्वाद आपण नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना वर्षानुवर्ष दिलं, तसंच प्रेम आणि आशीर्वाद आपण यापुढे देखील माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना द्याल ही अपेक्षा करतो. आपल्या सगळ्यांना आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने नववर्षाच्या शुभेच्छा देतो.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.